काय? अरे काय येड लागलं काय? हा, दिवसभर उघडाय ते गार्डन बाबड्या. हा, दिवसभर उघड. अरे बापरे, तो कसलं दबावात घेतोय ते बघ. अरे दिवसभर उघडाय बाबड्या, दिवसभर तू तिथून निघाला नाही बाहेर. हा, उघडून देऊ बाबो. काय करू याचं रे बाबड्याचं, अवघड परिस्थिती भाऊ खरं. बाब्या, बाबड्या बाळा, थोडा वेळ थांब, थोडा वेळ थांब, देतो उघडून, थोडा वेळ थांब. आत्ता जस्ट बंद केलंय बरं का मी, दिवसभर बंद आहे हा, चालू आहे गार्डन. अरे वा, दिवसभर झोपलाय त्याच्यामध्ये. आणि आता नेमकं मला दहा पंधरा मिनिटासाठी बाहेर जायचं तर बघ लगेच कसं चालू केले याने. बब्या, हा काय करायचं या पोराचं भाऊ, मला तर काय कळलं ना, अवघड आहे परिस्थिती. काय तो कसा ओढतोय तो, तो बघ, तो बघ रुसलं. बब्या, हे राजा, मला बोलून तर दे. काय आहे? अरे तू म्हणशील त्यावेळेस तुला दा दादागिरीच करायला लागला तू बाळा. हा काय हा तुझं रुसणं, तुझं नाटक, तुझा रुबाब वेगळाच चा- चालू झालाय का? हा काय आल्या उघडून देतो. हो काय हो बाबड्या, ऐक जरा. नाही बबी, ए लाडक्या, ऐकतच नाही हा. बघितलं का किती आता काय करू मी, कसं किती बोलतो बघितलं का हो बाबड्या, बबी, ए पिल्या, अरे तिथून कुठं असा कसा दरवाजा तोडतो काय? मला तर वाटतंय ह्यो दरवाजा तोडायच्याच मार्ग मागावर मार्गावर आता. हां तोडा, फरशी उकरा.
अरे तू <laughs> शंभू थांब, ते रागवलं येत त्या बघ. बब्या, हे बाळा ऐक ना, हे राजा बबडी, ए आल्या उघडून देतो आल्या. अरे दहा पंधरा मिनिटात रिटर्न येणार आहे मी. बबड्या, दहा पंधरा मिनिटात रिटर्न येणार आहे, आल्या उघडून देतो मी. ना आत्ता किती वाजलेत आता? मी जस्ट आत्ता नऊ वाजता गार्डन बंद केलं त्याचं, नऊ वाजता. पण ह्याला आत्ता खेळायला जायचंय. बाबड्या ऐक ना, अरे मी आल्या उघडून उघडून देतो, उघडून देतो आल्यावरती. आत्ताच उघडू का? बरं बाळा. बाबड्या, ए बाळा, दादागिरी करू नका बाब्या, दादागिरी करू नका आता तू, प्रेमात सांगतोय तुला मी.
ए बबी, चल इकडे.
जा तुझी आई बोलवते, जा पळ,
चल बाबाय,
जा तुझ्या आईला सांग उघडून देत नाही म्हणा बाबा.
चल बाबा. बाबड्या,
बाबड्या आई बोलवती, जा. तिने बोलवलं ते जा, माझं नको ऐकू, तिचं तर ऐक. जा पळ, जा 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 पळ. काय मा बघ कसले बघ, तो चालला. बोलव रे, तो बोलव ना.
बबी,
<laughs> नाही नाही नाही, फसवती तुला बाबड्या. हा फसवती ती
ए ए भुग्या, चल बास झालं.
बाबड्या. अरे काय माणूस आहे बघ ना तो.
तो भत्त्या बंद करा.
त्याला त्याला सम तो दोन मिनिटं त्याला एकदा फक्त सांग, त्याला समजून सांग जरा थोडं, थांब, समजून सांग त्याला.
आता फट्टा खूप वाजतोय बबडी, खूप फट्टा वाजतोय, त्यामुळे आता काय गार्डन उघडणार नाही. दूर येतो सगळा घरात, नको. चल बस इथं, चला ये, चल प्रेम करते, चल ये प्रेम. गुंदल मुंदल गुंदल गुंदल मुंदल गुंदल काय ये चल.
हे बघ हे का
राहू दे, राहू दे, जेवायला जायचे पण चल.
बाबा, हे राजा बघ बघ कसला आवाज येतोय, बघितला का?
ते बघ कसलं धडधड वाजतंय.
<laughs> आल्या उघडून देतो, आल्या उघडून देतो. हा बाबड्या आल्या देतो उघडून, चल.
काय करू ह्या पोराचं बघ बरं.
काय नाही म्हणत.
ऐकायला तयारच नाहीये.
राहू दे, ऐकतात.
मनाचाच कारभार वर
चला बेडमध्ये चट येतात आपल्या मागं, चला.
मनाचाच कारभार करतय काय पण बघ. सांग त्याला लगेच येतो म्हणा, त्याला व्यवस्थित सांग फक्त.
हम्म, लगेच येतोय आम्ही. हा, लगेच येतो मध्ये कुंभ आणि तोपर्यंत तुम्ही बच्चा बाहेर ढंढण होतोय म्हणून गार्डन नाही उघडत. बसतोय तो, राहू दे, चला.